नमस्कार मित्रांनो, तर अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांसाठी एक अतिशय महत्त्वाची योजना महाराष्ट्र शासनाने मंजूर केली आहे. या योजनेअंतर्गत स्वयंसहाय्यता बचत गटांना मिनी ट्रॅक्टर आणि त्याची उपसाधने पुरविण्यात येणार आहेत. चला, या योजनेची सविस्तर माहिती पाहूया. तर या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहाय्यता गटांना कृषी क्षेत्रात स्वावलंबी बनवणे. शासनाच्या या उपक्रमामुळे शेतीसाठी लागणारी यांत्रिक साधने, विशेषतः ट्रॅक्टर आणि त्याची उपसाधने उपलब्ध करून दिली जाणार आहेत. तर निधी व मंजुरीची माहिती जाणून घेऊया. तर सन 2025-26 या वर्षासाठी या योजनेसाठी महाराष्ट्र शासनाने एकूण ₹15 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. हा निधी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे मंजूर करण्यात आला असून पुणे येथील समाज कल्याण आयुक्त यांना निधी खर्च करण्याचे अधिकार देण्यात आले आहेत. तर निधीचा वापर आणि अटी जाणून घेऊया. तर या निधीचा वापर करताना सर्व खर्च बिम्स प्रणालीमार्फत होईल. तसेच संबंधित अधिकारी यांना खात्री करून घ्यावी लागेल की निधीचा वापर योग्य पद्धतीने होतो आहे आणि कोणतीही आर्थिक अनियमितता होणार नाही. या अंतर्गत आधीच्या वर्षातील वापर प्रमाणपत्रे तपासली जातील. तर मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना आणि गटांना मदत करणाऱ्या योजनांची माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.